माझ्यामुळे लागलं तुला,
रडू नका, रिलॅक्स रिलॅक्स.
माझ्यामुळे लागलं तुला, माझ्यामुळे लागलं.
शांत शांत राहा. I, I,
हा, काय नाही, काय नाही, काय
जोरात करू नका माझ.
हळू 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 हळू.
नाही, काय नाही.
आत्ता हळूहळू, हा आत्ता हळूहळू बाईक हळू चालवली असतीस ना हे झालं नसतं मित्रा, कळतंय का?
ओ ओ दादा, तुम्ही पण हळू, हॉस्पिटल आहे.
अहो पण ह्याला नको कळायला.
हो बरोबर आहे.
हेल हेल्मेट आहे, हे हेल्मेट आहे, ते कुठे डोक्यात नाही घालायचं, बाईकला लावायचं, आरशाला.
हा ते
आरशा वाचला, डोकं फुटलं. मूर्ख कुठला. सांगितलंय सांगितलंय सगळ्यांनी हेल्मेट घाला घाला, तरी नका घालू.
हम्म.
मूर्ख कुठले. मी ब्रेक दाबला ना म्हणून वाचलास तू, म्हणून आज तुझ्या बाजूला डॉक्टर उभा आहे ना, तर डेड बॉडीच्या बाजूला आहे ना नातेवाईक उभे असले असते आत्ता.
कसं बोलताय तुम्ही
शांत राहा की, शांत राहा.
ताई प्लीज,
शंकराला?
शांत.
ताई प्लीज, ह्याला काही झालं असतं ना मी जेलमध्ये गेलो असतो.
आपली चूक आहे, आपली
बाईक आणि गाडीच्या ऍक्सिडेंटमध्ये चूक कोणाची आहे? गाडीवाल्याची ना.
नाही नाही
काय बाईकवाल्यांनी काही करू दे, चुकीचा गाडीवालाच ठरतो.
नाही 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 बरोबर बोलून राहिली तुम्ही.
मग काय?
काय ना, कार आणि बाईकची धडक झाली ना, बऱ्याच लोकांना काय वाटतं की जो कारवाला आहे ना तो माझ्यावरडा आहे, श्रीमंत आहे, तर मग त्याला धोपटून काढतात.
हा नाही, माझ्या चेहऱ्याकडे बघूनच मी माजुरडा वाटतो. मी चालत असेल तरी मी माजुरडाच आहे.
नाही नाही बोलण्यावरून पण वाटतात तुम्ही, तसं काही नाही.
शंकरा, सगळं माझ्यामुळे झालं तुला, माझं चुकलं.
नाही सर, शांत राहा, काहीच नाही झालंय मला तुझ्यामुळे. शांत राहा.
हम्म.
मी खरंच माफी मागतो. मला माहित आहे माझी चूक आहे. माझा गाडीवरचा कंट्रोल वाईज हल्ला, मला माहित आहे.
हो हलणारच ना कंट्रोल, वाईच हल्ला आणि हलणारच कंट्रोल. काय करतो काय करतो ते? आमच्या काही गर्लफ्रेंड नाहीत का? हा मिठ्याच काय मारतायत मागणं, इथे मानेवर पप्पीच काय देताय, इथे कानच काय चावतायत, हा असा असा काय करतोय?
अरे बापरे,
नका की बोलू हे सगळं.
अरे काय चाललंय तुमचं? डोळा डोळे बंद करते ही मागणं, बरं तो रागवत पण नाहीये, हा हसतोय, दात काढतोय <laughs> वगैरे करतोय.
कोणी
अरे बापरे.
मूर्ख कुणी नव्हता मग मी कुठून काय वरून आलो का?
नव्हतं समोर, कोणी नव्हतं.
आणि ही ओढणी ओढणी अशी बिशी घेऊन चालली त्याच्या डोक्यावर काय करत होतात का?
प्रेम आहे आमचं ते.
हे प्रेम आहे, हे फिल्मचं शूट करत होतात वाटत होतं मला.
शांत,
नाही हो, कसला फिल्मचं शूट, व्हॅलेंटाईन डेला सुटलेले असतात ते नुसते.
आपली चूक आहे.
प्रेमाला जसा ऊत येतो तुमच्या, असं वाटतं यांना यांनी प्रेम केलेलं आहे, आम्ही कधी प्रेमच केलं नाही. आहे ना, बोला म्हणा नेलाज आणि बाटोड म्हणत मला दहा रुपये. अवघड आहे.
जा जा ना बाबा जा, कशाला फ्रस्ट्रेशन काढताय, जा.
हा.
हा फोन कोणाचा आहे?
माझा आहे, माझा आहे,
त्याचा फोन आहे त्यो.
हा घ्या, आईचा फोन आलेला, त्यांना कळवलंय मी, दोघंही ऍडमिट आहात इथे, येत आहेत त्या.
माझा आहे. आ आ I I I आईला कशाला सांगितलं?
कशाला सांगितलं म्हणजे काय, वाऱ्यावर सोडून जाणार का मी तुला? सांगाल?
तसं नाही हो, त्यांना आहे का नाही आमच्या प्रेम प्रकरणाबद्दल काहीच माहित नाही आहे, आणि तिला जर कळलं ना दोघांना कापून टाकेन आम्हाला.
हो
अरे पण आता मला काय स्वप्न पडलं होतं त्यांना माहित नाही असं?
माझा एक आई यायच्या तिथनं सुटका नाही तर ती तिला कळलं तर लय वाट लागेल का आपली.
शंकर्या!
I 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 हळू I I I बरं आहे मी, आय बरं आहे मी. आई I I I I
अये, कुठं लागलं बया, कुठं पडला बया, कुणाची नजर लागली बया शंकर्याला?
I नाही आय मी हाय बरं आहे.
कुणा काय झालं? काय
आय हळू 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 हळू.
लागले लागले मी मी
आय बरं आहे मी, बरं आहे.
तू इथं काय करतीस?
मी
हे गाडी होतं का तुझ्या?
मी
नाही नाही नाही. आयो यो शितले शितले आयो तू ही होय.
अयो बया शंकर्या अयो
बोल ना पुढं आता. कुठं होत?
मी मी एकटाच होतो गाडीवर, तू कशी काय इथं?
तू इथं कुठं कडमडला र?
मी- तू तू ओय तुला काय लागलं ग?
माती लागलं.
आ, हा ही मी इथं चालू होतो एकटा.
बाई, हिला पण लागले होय.
हा ही नव्हती.
नक्की ही नव्हती? म- मला फोनवर कोणतरी म्हटलं मी दोघांना घेऊन आलोय दवाखान्यात तसं.
हा का का काकू का- मी मी फोन उचलला होता तुमचा.
अरे तू तुम्ही घेऊन आलात होय?
हा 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 अरे काकू नाही, पाया वगैरे काय, पाया पडू नका.
तुम्ही घेऊन आलात बरं.
हो हो.
तुम्ही बोलला होतात ना मी दोघांना घेऊन आलो. ही होती का गाडीवर? हे- हे दोघं होते? हा काय हो, कोण होतं गाडीवर? कोण होतं
अ, मा-
सांगा ना, कोण होत?
मा- मा- हा, नाही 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 हे दोघं नव्हते.
सांगा ना हो, कोण होतं गाडीवर? हे दोघं मग तर मग कोण होतं?
अ, हाय हा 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 एकटा होता आणि अ, माझी अ, हा माझ्या गाडीला धडकला आणि आम्ही दोघं हॉस्पिटलमध्ये आलो, तर ते कदाचित दोघांना आणलं असं काहीतरी ऐ- झालं असेल.
हा हा आज तसं
हा
हा
दो दोन
ऍक्सिडेंट झालेला ना, मी पण काय बोलत होतो.
हे हे नव्हती ना?
नाही,
नाही नाही नाही, हा एकटाच होता.
मी एकटा मी एकटा मी एकटा मी
एकटाच होत.
पण मग शितले तुला कुठं लागलं आणि तुला कोण घेऊन आलं दवाखान्यात?
आ ही हिला तू तुला कोणी आणलं ग? तुला ते
मग काही सुचत नाही मला.
काय ग, कोण आणलं इथं?
हे- हे- मी इथं होते,
हा
इथं इथं नव्हती.
इथं नव्हते.
इथं कुठं?
ऐक,
अय
हात हात हात
मी त्या म- दुकानात होते.
हा
दुख हा
बया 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 द- द- ते- दुकानात दुकानात होते, शॉपिंग करत होते.
हा पुढं बोल. हा हा हा
मी काहीतरी घेत होते इकत, पैसे देत होते दुकानदाराला.
हम्म.
अ, अ, तितक्यात मला एक आवाज आला, अयो अयो असा.
अस- असा आवाज आलाय.
हा मग मी काय केलं, मी अशी धावत पळत आले, म्हणलं बया बया शंकर्या हित्त बया बया.
हा
मग काय केलं मी, मग मग मी त्याला उचलायला गेले,
काय केलं?
हा
हा
उचलायला गेले तो बया माझ्या अंगावर आली ना एक रिक्षा आणि मला धडकली आणि ती रिक्षा आहे का नाही, ती रिक्षावालाच मला हित्त घेऊन आला.
ब-
अयो असं झालं बाबा. I I I I रिक्षावाली पण आजकाल आहेत का नाही, कशी बी गाडी दामटवत्यात.
हो.
लय लागलं ग तुला, लय लागलं,
तुला बी लय लागलंय नाही?
अय थाबाड्या, तुला लागलंय की तिथे बघ बाबा, लेकराला कुणाची ग नजर
लय लागलं. मी हाय बरं, आ, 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 नाही
अरे काय हॉस्पिटल आहे.
लागली. बरं आहेस ना बाबू?
आहे मी बरं आहे, मी बरं आहे.
अजून कुठं लागलं नाही ना?
नाही ब- एवढंच लागलंय मला, जास्त नाही.
ओ
एवढा अजून गुडघा.
चल तू चल घरी.
बया, चल इथं ये.
बसून घ्या, बसून घ्या. ओ ओ ताई ताई बस, बसू द्या, बसू द्या एक मिनिट.
आ
हा आय
हा हा
येत हळू बस,
घरी जाऊ, घरी जाऊ तू की
नाही नाही थांबा.
हळू बस, हळू.
ओ ओ जिबू.
आ- आय पायाला लागलंच नाही आय.
काय नाही लागलं.
आहे मी बरं आहे.
हा ऐका, मला पेशंटशी थोडं बोलू द्या.
हा बोला.
शांत. हा हा
हा छान बस.
हे बघ रे भाऊ, या ज्या गोळ्या आहेत ना, हा तिकडे काय बघतो?
हा. हा. नाही, मी आहे की.
एवढा काय सुदूर बुदूर सारखा करतो रे?
नाही नाही नाही, मी आहे, मी इथंच आहे.
हे बघ, या जेवणानंतर घ्यायच्या आणि दोन वेळा घ्यायच्या.
दोन वेळा घ्यायच्या.
किती
हा,
हा, दोन वेळा, दोन वेळा.
वेळा? दोन वेळा.
दोन वेळा, दोन वेळा घ्यायच्या.
हा, आणि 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 सगळ्यात महत्वाचं, गाडी नेमन चालव बरं का, नाही तर दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये न्यूज येऊन जाईल.
नियमान चालू.
हा, जोडपं गाडीवर होतं रंगात आणि जाऊन भिडलं थेट स्वर्गात. हा
कसं बोलतोय डॉक्टरच कसं.
जोडप
हा,
जोडप कुठलं?
हे काय हे जोडप, ही याच्या मागे बसली होती ना, मागे बसून कान चावत होती.
नाही
काय?
नाही
अयो, शंकराबाई, अहो, काय बोलत?
हा
नाही नाही आहे.
पण ही तर दुकानात होती ना.
नाही नाही हो, गाडीवर होती ना, ते जे आहेत ना ते ते घेऊन आले या दोघांना. हा
काय हे काय बोलतात काय?
नाही, मी ह्याला घेऊन आलो, ह्याला.
पण तुम्ही तर बोलले ते- तुम्ही दोघं आले, मग हिला कोणी आणलं?
ती हिल हिला ह्यो ते रिक्षावाला घेऊन आला, रिक्षावाला रिक्षावाला.
हा हा
हा, अरे आज काय करता रे? अरे तुम्ही दोघं एकत्र आले ना एक
शंकरा काय बोलतोय?
नाही आहे.
मी ह्याच्याबरोबर कशाला येऊ? मी ना ह्याच्याबरोबर आले. म- मी ह्याच्या आधी आलते इथं नाही का?
आधी
हा, तुम्ही मला हाताला ड्रेसिंग करताना माझ्यावर फलट करत होते.
हा.
काय कर काय कर
अयो अयो, अ- अ- ही कसलं डॉक्टर आहे बघ आहे.
काय कर
अयो, ही बघ कसलं डॉक्टर आहे.
ओए
ही पोरींचा हात हातात घेतोय आणि फ्लर्ट करतोय. ती बघ पटका बिटका.
ए ए तुम्ही बायना बाटोड मारू बाटोड तोंड थांबायचं आणि बोलणार तू खोटा ना आरोप करू ना का रे?
हा
आणि हो, अरे आता ड्रेसिंग करताना हात हातात घ्यावाच लागेल ना रे. आणि हो भो, ए ए दादा हरी, तुझ्या का तोंडाला साप सुंगून गेला रे?
म-
अरे तूच घेऊन आला ना रे यांना रे, मी कधी खोटं बोलत नाही.
तुमच्याच तोंडाला नाक सुंगला असेल. मला मला आठवत आहे, मी फक्त ह्यालाच घेऊन आलो एकट्याला.
हा.
अरे काय आहे?
अरे तू का माणूस आहे का कोण आहे रे, असं का करतो रे? अरे तू तर भलता डाफरला होता ना याच्यावर, मारे रंगवून रंगवून सांगत होता गाडीवर यांचे काय चाळे चालू आहे.
काय काय
नाही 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 आहे, नाही आहे, नाही
ब- चाळे
चाळेवर जोर नका देऊ, गाडी गाडीवर जोर द्या. गाडी कलंडली म्हणून लागलं ना, चाळ्यांनी लागत नाही. आता तिने त्याच्या कान चावला पण दात सुद्धा उमटू दिलं
हाय
नाही आहे, नाही आहे, नाही आहे.
बघा, एवढे सराईत असतात ते. आता बघा मला खोटं पाडतायत.
नाही, काकू काकू
व्हॅलेंटाईन डेला आहे ना, एक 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 अशा कला बाहेर येतात त्यांच्या. मला मग
शंकर्या काय बोलतोय ह्यो माणूस?
नाही नाही, सांगा की, सांगा की, सांगा.
काकू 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 ऐका ऐका, बरोबर बोलतायत ते काकू.
मग
मी बोललो त्यांना, चाळे दोन एक कपल चाळे करत होतो, मी बोललो, पण हा नाही,
हा हा
मी नाही, मी नाही, मी नाही.
नक्की हा नाही,
हा नव्हता. हा डिसेंट मुलगा एकटाच येत होता बाईकने.
एकटाच होता ना बापू,
हा त्याच्या मागे वेगळी बाईक होती, त्यावरच ते कपल होतं आणि ते त्याला चिडवत होतं, आम्ही कपल, आम्ही तू एकटा एकटा, असं असं चिडवत होतं त्याला.
असं चिडवत होत.
आणि ते असं कट मारायला गेले आणि कट मारला हा पडला.
अयो
आणि व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी एकटा बिचारा डिसेंट मुलगा तिकडे पडला होता. म्हटलं व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी हा एकटा मुलगा काहीच करत नाहीये, त्याला हॉस्पिटलला घेऊन यावं म्हणून मी असं झालेलं आहे.
असं झालं आहे,
हा
नक्की असं असं.
असं झालं, हा, असं झालं.
अयो.
मा- माझा विषयच नाही, मी एकटाच असतो ना गाडीवर.
म्हणजे मी खोटं बोलतोय?
हा, तुम्ही खोटं बोलताय.
तुम्ही दोघे एकत्र नाही आले इथे.
नाही नाही
नाही आले.
म्हणजे ही तुझ्या मागे बसली नव्हती?
नाही.
नव्हते.
तुझ्या कान चावत नव्हती?
नव- नव-
तुला कच्चे कच्चे मिठ्या मारत नव्हती?
ओ, नव्हते ना?
नव्हती मारत. नाही, नाही,
नव्हते मारत.
मी खोटं नाही बोलत कधी.
मी कशाला याला मिठ्या मारू थुत्तर तोंडाला तवा?
ओय, काय कमी आहे माझ्या शंकरात मिठ्या मारायला? आ गप्ती का?
मारू आहे मग मिठी.
दिलीप कुमार पेक्षा उजवाय माझ्या शंकर्या, आहे का नाही? आ? ऐ, श- माफ कर. आणि सायरा बानू सारखी प्रिया येणार आहे त्याच्या आयुष्यामध्ये. हा.
आई.
हॅलो, हा हा पिल्लू, हा. अगं मी, तू कशाला येतेस हॉस्पिटलला? मी अगं मी निघतोच आहे मी. प- बरं आली आहेस तर ये ये ये, जनरल जनरल वॉर्डमध्ये. हां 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 आल, ये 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 ये, बाय.
काय हो, तुमचं पण कुणी येत आहे का हॉस्पिटलमध्ये?
हा? ओ, माझी ती गर्लफ्रेंड येते, आमचं सातवीपासनं आहे ना.
अच्छा अच्छा.
हा, तर आज घरातली लय लफडी सुरू आहेत घरात, त्यांच्या त्यांच्या घरातले म्हणजे बापरे बाप त्रास आहेत डोक्याला. तर आज आम्ही भेटणार होतो, ठरवूनच टाकणार होतो काय ते, पण तेवढ्यात हे दोघं धडकले मला आणि मग सगळं.
पकडला. काय बोलला? तेवढ्यात हे दोघं धडकले. हे दोघं. मी खोटं नाही बोलत कधी.
नाही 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 नाही, हे दोघं म्हणजे आम्ही आम्ही दोघं धडकलो, हे दोघं धडकले असं.
हे दोघं हे दोघं, आम्ही दोघं धडकलो.
हा
हा, हे दोघं धडकले, मला दुकान धडकले, याला रिक्षा धडकली.
हा. नाही नाही, मला कार धडकली, रिक्षा तुला धडकली, दुकान त्यासनी धडकलंय.
हट. ए, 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 तू काय बोलली?
मी
रिक्षा धडकली होती, आता दुकान कुठून धडकला?
नाही नाही
नाही नाही, रिक्षाच धडकली
हाय.
नाही नाही, ह्याला रिक्षा धडक नाही, ह्याला ह्याला ह्याला
पहिली, रिक्षा धडकली, मग दुसऱ्या रिक्षा बसली आहे.
अरे परत तो दांगडो नका करू रे,
कार धडक.
अरे
की
भीती आहे ती.
फालतूपणा लावला नुसता.
अगं प्रिया,
बसा तुम्ही.
तू कुठे थांबला?
हे
तुला कुठे लागलं?
काही नाही नाही नाही.
कुठे पडला तू?
काय- आई काही काही झालेलं,
व्हॅलेंटाईन डेला कशाला पडायचं होतं तुला?
अगं काही झालेलं नाहीये मला, मी फिट अँड फाईन आहे. तू का रडतेस उगाच?
नक्की लागलं नाही ना कुठं?
अगं नाही नाही लागले, ह्याच्यातनं काय दिसतंय तुला मला?
नाही.
मग का ना, काही झालं नाहीये, काही काळजी करू नकोस. आज आपण जाणार आहोत तुझ्या घरी आणि बारच उडवून टाकायचंय. बघ मी काय आणलंय बघ
आहे हाय, बरं आहे.
काय आणलंय?
तुझ्यासाठी.
ए, ला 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 ला.
इथं कुठं वेळ आहे कुठं?
अगं, थांब थांब, पटकन घालून घे म्हणजे. अरे थांब थांब ना, घाई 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 किती हात दे.
अगं बाई, कसं पडलं?
हा.
ओरडू नको ना, व्हॅलेंटाईन डे आहे.
झाला व्हॅलेंटाईन आलीस थांब, त्यांना भेटतो आणि आपण लगेच निघूया. हा का?
प्रिया,
तू तुम्ही ओळखता एकमेकांना? हा? अरे डॉक्टर डॉक्टर डॉक्टर, अगं काय होतंय?
अरे जाय रे भाऊ. ए, जाय.
हा, प्रत्येक पडणाऱ्याला मी सांभाळू का? मला काही दुसरे काम धंदे नाही आहे.
अगं, काय अगं थोबाड काळं करायला इथंच यायचं होतं का तुला?
एक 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 मिनिट, एक
दादालाच नाव सांगते आता.
ही बघ, ही ही माझ्या मामाची पोरगी आहे.
कोण एक तुम्ही कसे एकमेकांना ओळखता?
ओ, ही हिची भाची आहे ती.
भावाची पोरगी आहे बया.
अहो, बघ, कु- कुणाशी माझं लगीन लावणार होतीस बघ, ही बघ काय करते बाहेर जाऊन.
एक हिच्याशी हिच्याशी लगन लग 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 लगीन म्हणजे?
त्यांची-
म्हणजे तू फोनवर जे म्हणत होता पप्पी झप्पी करणार कपल, ते हे दोघं होते होय.
नाही नाही, I I ती ती त्याच्यावर गेली I.
अरे तुला कसं कसं मारू रे हा?
I I लागले लागले मला.
या माकडीला माझ्या उरावर बसवणार होतास होय?
आत्या, या उंदरीपेक्षा ही माकडी लय पटीला चांगली आहे. ए, उंदरीण उंदरीण कोणाला बोलते का?
एक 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 मिनिट.
मला बोलते का झिपरे? ए, मला झिपरी बोल
I I
एक
नको तू, काय लय
I I काय
थांबा रे, एक मिनिट.
काय झालं?
झालं? I I I
अरे, ए, ए, अरे, थांबा, अरे,
सलाईन लावा मला,
I I
आराम करा, आराम करा.
सलाईन चढवा माझ्या दोन्ही हातावर सलाईन लावा.
I I I.
आत्या. तू लांब हो. बया, पट्टी लावा माझ्या डोळ्यावर.
अरे, थांब, अरे.
आत्या. तर लांबच हो. तू मला मेलीस आणि तूच मला मेलीस.
सासूबाई.
गायला जाऊन बोल सासूबाई.
का- काकू काकू ऐका.
तू तर गप्पच बस, झिपऱ्या सगळे ओढून टाकीन.
ओ ओ ओ ताई, ओ ताई, शांत व्हा.
अय टकल्या, तू लांब हो.
अरे, मी डॉक्टर आहे ना हो.
पण टकल्या पण आहेस ना. ऐका.